तर नमस्कार, आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणे नमस्कार. आणि संध्याकाळचा टाइम आहे, त्यामुळे सगळ्यांना गुड इव्हिनिंग. गुड इव्हिनिंग बोल आधी.
मम्मी गुड इव्हिनिंग.
लोळते पाण्यात काय पडतो काय?
बाबू.
आणि तो वेल आपला जो होता तो सुकून गेला होता पूर्ण.
बाबू, हे असं पकड ना इथून.
तो परशुला सांगितले तोडायला, तो तोडतोय.
हा, हा, पकड असा.
आत्ता पाबळला गेलतो आम्ही आईंच्या माहेरी.
हे असं करतो.
तिकडचं काय मी शूट केलं नाही, जस्ट आलोय. आणि आईंनी तृषाला आज छुमछुम केलेत, बघू दाखव. कसे दिसतात बघ, कसे छुमछुम केले तृषाला आईंनी, पैंजण केले पाबळलाच. तर असे काहीसे आहेत ते, कसे आहेत बघा, कसे दिसतात तिच्या पायाला. आता काय उद्यापासून स्कूल आहे, ते काढूनच ठेवायला लागते, स्कूलला काहीच अलाउड नसतं. हे मामींनी झाडं दिलेत मला, हे एक व्हाईट कलरचे, याला काय म्हणतात आता मला आठवत नाही. आणि त्याच्यातच हे पिंक कलरचे हे पण दिलेले, कुंडी सोबतच दिलं डायरेक्ट. तर आता लावलेले आहेत, बघू फुटल्यावरती कसे दिसतात काय. तो नीरज घेतोय ओटा साफ करून, हा तोडतोय ते वेल सगळं. आपल्याला शिरूरला पण जायचंय, शिरूरला पण आता उद्या स्कूल चालू होणार आहे म्हणलं काम आहे एक दोन.
अरे थांब रे, अरे मला घेऊन जा बाबू बाहेर.
आणि 2 दिवस ब्लॉग शूट केले नाही, त्याचं काय स्पेशल कारण नाही, असंच सहज नाही केले शूट, बाकी काही विषय नव्हता.
ए, हे बाहेर घेऊन जा आता.
तृषा तृषा हिला बघा कसं करते पाण्यात, बापरे. केस ओले करू नकोस. काढला ना सगळा. मग साफ झाला. आता अजून एक वेल आलेला आहे असाच खाली, हा जळून गेला होता, तर तसाच एक वेल आहे ना बघा, या कुंडीत 2 रोप आलेले.
बाहेर घे ना बे. नको करू, नको जा.
काय भांडण चाललंय?
आधी तिथं सगळं ओलं व्हायला. अबे बाहेर घेऊन जा ना, त्याला सांग ना बाहेर घेऊन जा.
बाहेर नाही रे, बाहेर नाही, तो ओटा क्लीन करतोय.
बाहेर नाही ना. मग तुला घासातून न्यावं लागेल.
तृषा घसरलं तर लय जोरात लागलं.
उठ आता, उठ उठ.
तृषासाठी इथे मी हाफ फ्राय केलंय आज, आणि माझ्यासाठी इथे कॉफी ठेवली, झाली आहे कॉफी. हिचं हाफ फ्राय होतंय, मग तिला चारून घेऊन मग शिरूरला जाऊ. तृषा काय करतेय? छुम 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 कसं वाजतंय आता नुसतं छुम छुम. थोड्या वेळाने काढून ठेवायला लागेल ते. <laughs> केस वगैरे आवरायचे अजून तिचे, ड्रेस घातलाय फक्त. काय नाही करत तो बाबू. पाणी प्यायचंय का? पाणी प्यायचंय का? हट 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 बाऊ.
मम्मी जात नाही.
जातो जातो. झाली रेडी. तृषाचं असं आवरलेलं आहे आता, आमचं दोघांचंही आवरून झालंय. पावडर ते कशाला घेतले, बॉडी लोशन
घेतले.
मी घेतले. आता राहू दे इथं. तिची पाणी बॉटल कुठे आहे परशू? पुढं आहे का बघ बरं. हा आहे, आहे. घेतेच. हा फॅन बंद करते ना. काय होतं तुला? झटके लागतात का?
लागले गाणं.
गाणं लागले गाणं. कसा डान्स करते का मग? कसा डान्स करते दाखव एकदा. चला शिरूरला आहे ना, आईंसाठी सॉक्स वगैरे पण घ्यायचेत, मिलनची पण शॉपिंग बरीच करायची आहे. पुढे पुढे आता ते सांगेलच तुम्हाला मी जाताना काय कधी कशासाठी ते एवढं सगळं गाडीमध्ये बसल्यावरती बोलू आपण त्या विषयावरती. जा जा पप्पा आहेत खाली, जा, मी बॉटल घेऊन आले. अरे नीरज बाय करते ती. हा बाय.
पैसे करतो रोज.
परशुरच करतो.
जातो.
आत्ता आपण शिरूरला निघालोय. आई आणि मिलन कारण सोबत जाणार आहे ट्रिपला अमरनाथच्या, दोघं मायलेक. तर त्याच्यासाठी मिलनलाही थोडीफार शॉपिंग करायची आहे आणि आईंनाही थोड्याफार वस्तू घ्यायच्या आहेत. त्याच्यामुळे आपण तिघे निघालोय आता शिरूरला. म्हटलं आईंना विचारलं मी काय काय पाहिजे काय काय नाही, त्यांनी मला तसं सांगितलेलं आहे. म्हटलं ते त्यांच्यासाठी घेऊन यावं आणि मिलनला काय हवं नको असेल ते ते घेतील, कारण एका दिवसात उरकेल असं काही नाहीये. शॉपिंग म्हटलं की भरपूर दिवस जातात आणि लांबचा प्रवास आहे, त्याच्यामुळे जास्त शॉपिंग असणार आहे. त्याच्यामुळे ती काही एका दिवसात उरकणार नाही. थोडं थोडं आपण जसं आठवेल तसं घेऊयात. तर आता तेच शॉपिंगसाठी शिरूरमध्ये आलेलो आहे आता आपण. मला आहे ना आधी खूप भूक लागल्यासारखी झाली आहे, डोकं पण खूप दुखतंय आणि त्याच्यामुळे मिलनला आधी म्हटलं आपण काहीतरी खाऊ. तर म्हटले गाडी पार्किंगच्या इथे असतात त्या छोटे छोटे गाडी वगैरे ठेला, तिथे बघूयात. तर इथं आलोय आपण, पार्किंग पण इथेच करणार आहे. आणि इथे मग आहे आता कच्ची दाबेलीची गाडी. आता तिथे कच्ची दाबेली खाते मी. आपल्याला हा जाताना नेऊ ना, आत्ताच कुठं
पण न्यायची घरी.
काय माहितीये?
कच्ची दाबेली खाऊ ना, तुला खायची का?
हे त्याला तुम्ही शिकून नाही का ते चालली भारी.
मुलांचं आहे चालू, पण आता इथं गाडी लावायला आलो आपण मग नंतर.
पप्पा मला पीस दे ना.
काय
पीस दे ना.
अगं गोड गोड लागतंय.
चला का जाऊ पण.
आहे.
बाबा खायची तुला?
पप्पा.
अर्धा अर्धा तुला घ्यायची की इथून?
हा?
अर्धा अर्धा तुला.
नको.
मग
नको.
कोण?
मग कुठून घ्यायची?
दादाला घेऊ ना.
हा
आपल्याला मेन कपडे वाळत टाकायचं स्टँड घ्यायचंय, त्याच्यामुळे आता आतमध्ये मार्केटला जाऊयात. बघू भेटतंय का कुठे काय.
हाय का विचारा ना आधी. हा नाही, हे नको, आपलं ते वालं स्टँड घ्या. कपड्याचं स्टँड घ्यायचंय आपल्याला, म्हणून आलोय आपण इथे. पावसाळ्यात खूप प्रॉब्लेम होतो.
संपले.
अरे संपलं, कधी येईल काय विचारा ना मग. कुठं भेटलो अजून? कुठं भेटेल मिलन अजून? उद्या येऊनच घेऊन जा मग तुम्ही, मला तरी वाटतंय उद्या येऊन तुम्ही घेऊन जा असं वाटतंय मला, है की नाही? का काय दुसऱ्या दुकानात बघायचं?
दुसरं नाही माहित आपल्याला पुढे.
हा ना, नाही ना माहित दुसरं दुकान. चला इथं सामान घेऊ मग. चॉक कलर हा 24चा
200.
याच्यात 12 असतात ना? हा ते द्या मग. आणि अजून पेन्सिलचा बॉक्स द्या.
Pencil box.
Pencil box,
Apsara Camlin.
एक शार्पनर,
हे कोणती तरी काय आता त्याला
अजून काय घ्यायचं होतं?
तुमची वापरलं तरी काही.
स्टेपलर पण द्या एक. स्टेपलर आणि स्टेपलरचं बॉक्स, पिनांचं आणि पिन बॉक्स. याच्यात येतात का पिन बॉक्स? नाही ना?
पेन बॉक्स नाही, याच्यात नाही.
बरं ठीक आहे, एक पिन बॉक्स द्या. कवर घ्यायचेत ना? गेल्या वर्षीचे पुरणार नाहीयेत, थोडे आहेत. कवर पण घ्या. हिला वरती बसवा ना. गर्दी किती आहे ना, उद्या शाळा चालू तर. बॉटल घ्या इकडे.
हे माझे मम्मा.
हो तुला घेतलंय.
छोटे के मोठे.
भाऊ आला, पाऊस आला तुला?
नाही.
तापी आली नाही? आली हो.
नाही. नाही.
तिला उचलून घेऊन चालायचं म्हणजे दम लागतोय मला किती पण. तुम्ही घेता का? मी बॅग घेते ती.
तृषाचं पण स्कूलचं थोडंफार सामान घ्यायचं होतं, ते पण घेतलंय. आणि आता इथे रासनेच्या दुकानात चाललोय आपण. हे रासनेचं भांड्यांचं दुकान मी आधी पण ब्लॉगमध्ये दाखवलंय.
कुठे हो?
तिथे आता बघू, तिथे स्टँड मिळण्याची 100% शक्यता आहे.
इथं ते ऑलरेडी ते कोणाच तरी असतील बाबू घेतलेले म्हणून ठेवले तिथं.
कोण म्हणलं माणूस माणसाचा धंदा काय?
हा 4 मजली दुकान आहे, 4 मजली शॉप आहे.
हॅलो.
चाललो वरती.
हॅलो.
नाही आलो अजून.
आहे तिथं
कपडे लावायचं
स्टँड.
हेच ना? अजून कोणतं आहे?
छोट मोठं काय कसं बघा.
पातळमध्ये एक येतं.
पातळ मध्ये म्हणजे
पातळ हे रॉड नाही, हे रॉड नाही, हे पातळ येते.
हा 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 पातळ येतात का? दाखवा दोन्ही पण.
खोललेलं नाही का एखादं?
खोलता येत असेल ना पण, का नाही?
येतो मी आता. असं होतं ते. असं होतं ते.
ठीक आहे.
हम्म हम्म
हे किंमत आहे.
हा, याचे 2300 कोण आहे. तो आहे तो 1800 वाला आहे.
2300.
1800 काय, 1800 कोण त्याला
हा हा डिस्काउंट वगैरे त्याच्यात काय
डिस्काउंट सांगता ना खाली.
सांगतील ना? ठीक. तृषा पडेल. काय होतंय? दुसरं स्टँड बघायला आलो आता आपण वरती. अजून यांच्या लास्ट फ्लोअरला आहे हे. बापरे, किती भांडे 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 आहे का? हे काय हो? हे पण स्टँड
तो एक कोटिंग वाला आहे तो.
ब्लॅक कोटिंगचं का?
हा एक.
जायचं का?
मिलनसाठी आता थोडंफार कपडे शॉपिंग करायची आहे, तर तिथेच आता कापड बाजारातच आहोत आपण.
ट्राय तर करा एखाद्या दुकानात, मग बघ.
तर मिलन म्हटले या भंडारीमध्ये आपण बघूयात कसं भेटतंय काय भेटतंय. तर आता तिथेच चाललंय पुढे बघा.
ठेवा खाली.
आता मिलनसाठी भरपूर काय काय घ्यायचं आहे तसं, पण काय भेटतंय काय नाही बघू आता.
थर्ड फ्लोअरला जायचं. पाय पाय
आहे का पण तिथे?
स्लो स्लो.
येत नाही का रे?
दमली मीच दमले.
दाखव दोन्ही दाखव.
उठ उठ.
हे हाफ घेऊ का फुल?
तो तिथं स्टूल आहे. दोन्ही ट्राय करा ना, हाफ पण आणि फुल पण. हाफ तसे तुम्हाला छान दिसतात, लय दिवस झाला ते घेतले नाही.
ये आएगा साइज, साइज आएगा ये वाला
साईज पण ट्राय करा, मग चॉईस करू.
42 साइज आएगा मेरे
म्हणजे बाबा मला आता दिक्कत आहे.
काय?
रुकने का उधर.
घालून बघ.
हाँ, कस्टमर थोड़ी है सर, एक उधर ग्राउंड पे,
हा हा छान वाटतो ना. त्याच्यातला कलर हा होता ना, ब्ल्यू, नेव्ही ब्ल्यू. तो नेव्ही ब्लू तसा आहे का?
ग्राउंड
हा.
नको ते दोन कलरचा. हा करा ना ओपन. बघू कसं दिसत. छान दिसतंय, मस्त वाटतंय. हा कलर कसा वाटेल?
हे घालून बघू का?
ती बघ, ती पप्पा काय करतात. हा कलर घालून बघा.
हा?
पेन्सिल पेन्सिल
हा पेन्सिल आहे घेतली आपण, पण शॉर्पनर नाही ना केली.
फटाफट.
कलर आहेत का?
ये कलर है इसमें।
हो बाबू, हो हो आहे ना, धरा धरा धरा.
मम्मा पेन्सिल कुठे?
हा कलर
बघतो ना, थांब ना.
ब्ल्यू पण छान वाटत.
हाँ
कमी
नहीं, लेकिन ये वॉश करने के बाद इसको
हाँ थ्रेड नहीं निकलेगे ना?
नहीं नहीं, वो ना वो मतलब ब्रश का यूज करोगे उससे तो फर्क पड़ेगा,
कलर, हाँ बस
ब्रश नहीं,
उससे
नहीं, वॉशिंग मशीन
मशीन में.
नहीं, हाँ वैसे नहीं होगा, उससे नहीं फर्क पड़ेगा।
है।
आईंचा फोन तुमच्याकडे आला. बाबू लिफ्ट जवळ जाऊ नकोस हा, लिफ्ट जवळ नको जाऊस.
या फिर इस टाइप से अलग है कपड़ा ये, इस टाइप से।
क्या हाँ देखो ना,
हा दाख. बघ पप्पांना किती शॉपिंग करतात पप्पा, किती शॉपिंग करतात. कलर आहे ना.
कमी
काय
करा काय
तुला बोर झालं का? उठ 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 उठ, खाली सगळे चप्पल असतात पाय.
दीदी ये फोन उठा लेना.
हा मेरे बॅग वगैरे आहे ना इधर.
इकडे ठेव, इकडे ठेव.
रे बघू समोर चांगला वाटतोय कलर. त्यातले दोन कलर आहेत. आवडला का?
काय मला कुठं लग्न करायला जायचं तेव्हा
फिरायला तर जायचंय ना, लग्न करायला जायचं नसलं तर.
चांगलं वाटतं मला.
हे दोन कलर आहेत त्याच्यात बघा मग.
कोणते हे दोन ना?
हा तृषा तिकडे जाऊ नकोस लिफ्ट कडं. बसली का? खेळ तिथं खेळ.
खुले ना ते?
हाँ
हा चल काय
कशाला हात नको लावूस हा, उचकू नकोस काय तिथे कपडे.
ते कसलं आहे? याच्यावर काय लिहिलेलं आहे का?
कलर वेगळा वाटतोय तो छान.
काय
भैया व्हाइट शर्ट में है क्या 2XL में?
हो
लाइट से
काय देता तुम्ही? काय देता तुम्ही कपडे? आम्हाला कपडे देता का? काढू नको बाबू, काढू नको. इकडे ना आपण पप्पांचे कपडे टेबल घेऊन इथे ये. मस्त आहे
कलर
कलर. असे नाही येत ना हो तुम्हाला, मग जे कलर नाही
कलर कलर
स्टोर ले लो, एक मिनट
ते घेऊ. थांब बाबू, त्यांना लागतंय स्टूल.
एक मिनट।
हा चांगला वाटेल ब्ल्यू.
शर्ट व्हाईट का
व्हाईट कलरची.
बस
हा बास शर्ट लय झालं. काय आता रेनकोट काय छान दिसणार आहे. चांगलं दिसत.
रेनकोट किती आहे?
1200, 1200.
पॅन्ट बघा.
एवढा मग.
पावसाचं टेन्शन नाही तुम्हाला. ए पोरी.
एवढी मोठी आहे.
<laughs> दिल्ली का?
रहेगा ना रेनकोट का.
आता रे कुठे तो ट्रॅक पॅन्ट?
ये थोड़ी.
हाय हाय, टच बटन आहे वाटतं ना? टच बटन आहे ना, हो का टच करायला. फोल्ड करायचं व्यवस्थित आहे. ट्राफिक, रात्रीची गर्दीचे बाबा तुमचं बॅग वगैरे आता खूप झाले आपल्याकडे बरं का. ओ, एक तर धुपाच्या दुकानात थांबवा. हा, अगरबत्ती धूप घेऊ लागन बघा पुढं. चला, खूप गडबड झाली आता सामानांची. ते दुकान आहे ते दरवेळेस सांगते ते, आज वेळ मिळाली इथे यायला. घ्या चांगली धूप अगरबत्ती.
काय? झोप आणि अगरबत्ती द्या.
बोला चांगला घ्या एकदा. थांब एक मिनिट. डार्क नको नका देऊ म्हणा. खूप सामान चालू आहे, त्याच्यामुळे शूट करता येत नाहीये मला आता. मला वाटतं आता आपण डायरेक्ट घरी गेल्यावरती भेटू, मग सांगेल बाकीच्या गोष्टी तुम्हाला मी. काय खरं नाही, हात इतका दुखायला लागला ना मिलन माझा, बेकार आग व्हायला लागली डायरेक्ट बोटांची. ठेवा सगळं आता. बाबू खाली तर
कशाला?
काय काय घ्यायचं मग?
दोन.
काय नाईट पॅन्ट ना आणि शॉर्ट बरमोडे.
दोन 20. हा. दोन तीन आहेत ना.
मिलनचं आता आहे ना बऱ्यापैकी झालेलं आहे, पण आईंचं बाकी, आईंचं काय नाही घेतलं. आईंना 2-3 वस्तू घ्यायच्या होत्या, तेच घ्यायला आता आपण एका दुकानात जाणार होते, ते बघू आता भेटतंय नाही भेटत काय होतंय.
पण तो नको लावू, बेकार लागल. मी गेले होते आईंसाठी ते जरासं इनरवेअर वगैरे बघायचे होते, पण त्या शॉपमध्ये नव्हते. आणि मिलन नेमके मेडिकलला गेले ते आजींचा गोळ्या आणायला. आता इथं निर्माणवरती थांबली मी, आलेत परत मिलन मला घेण्यासाठी. गावामध्ये जाऊ आता आपण एखाद्या शॉप वरती, तिथे बघू. मिलनचं तसं बऱ्यापैकी झालेलं आहे सगळं.
<laughs> काय
तू कुठून आलती?
उघडा ना. हा
तू कुठून आलती?
मी तिकडे गेलते शॉप मध्ये, मग तिथं नव्हतं ना काहीच. तुमच्यासोबत ठेवता ना, मी जाते मग.
मला
तुमचा पाय आत घेऊन मी डोर क्लोज करते.
आता जायचं मला.
हो जायचंय, मी शॉप मध्ये जाऊन आले.
मी जाऊन
आले, हा हा आले आले. इथं आदिनाथ शॉप आहे, त्याच्यात बघू आता आपण आईंसाठी भेटतंय का काय. भेटलं तर चांगलीच गोष्ट आहे. लेट पण खूप झाले आता आपल्याला घरी जायला. आपले शूजच्या आतून घालायला सॉक्स आणि ह्या 3 लेगिन्स. स्कार्फ वगैरे आहे, स्कार्फ पण दाखवा.
सगळे काय देऊ का स्टोल देऊ?
हा स्टोन द्या.
स्टोल दे का यांना? ते व्हाईट स्टोल दे काढायला. हे बाई, हे स्टोल द्या.
व्हाईट मध्ये नको, प्रवासाला लागते
नाही मेन आयटम ये ना, जरी व्हाईट असलं तरी मळतंय थोडी ते.
नाही ना, कारण कसं प्रवासाला लागतंय त्यांना.
नाही नाही नाही, अहो बिंदास बिंदास, तू राहा बिंदास राहता येईल.
लॉंग आहेत का कटचे आहेत?
हे अँकल सॉक्स,
हा लॉंग पण दाखवा ना, अँकल पण दाखवा.
अँकल इथपर्यंत, लॉंग नाही ठेवत.
हा नाही ठेवत ना
अँकल घेतलं नाही लॉंग कोणी आता. काय
तसे आहेत का?
26, 26 आणि 36.
Thank you. हा काय झालं? काय नाही देत. पप्पांनी काय घेतलंय? पप्पांनी काय घेतलंय? मेडिकलचं सामान, औषध घेतलं.
कसं थांबायची?
इथं लाव, इथं आतमध्ये नाही लावतेत का? यांच्या दुकाना पुढं.
मम्मी,
काय घालतात का काय ती
मम्मा कसं थांबायचं?
गाडी बंद करून जाऊ का? चालतो पुढेच ठेवतो.
मम्मा कसं थांबायचं?
थांब ना, पप्पा खाऊ आणायला चालले.
कोणाला?
येऊ आम्ही का नको?
चला मग.
चल
कशाला? काय
पाणीपुरी खाऊ. हा मी गाडीतच बसणार आहे.
मला जायचंय.
नको बघ समोरच चालले तू का काचत ना बघ, काच खाली का.
नको नको नको.
नको नको जाऊ नकोस. अगं बघ इथं पप्पा समोर चालले, खूप गर्दी आता. हे बघ पूर्ण रोडनी गाडी गाडी, तृषा नको. आता घरी न्यायला मिलन ते दाबेली वगैरे आणायला चाललेले त्या स्वीट होम मध्ये. घरी जाऊ. शॉपिंग बऱ्यापैकी शॉपिंग झालेली आहे, काही शॉपिंग उरकली, काही शॉपिंग नाही उरकलेली. कोरडी पुरी, फक्त पुरी.
हो, आणतील आणतील पप्पा. तर असा काही आजचा ब्लॉग होता शॉपिंगचाच. आईंसाठी घेतलं काही 2-3 गोष्टी त्यांनी सांगितलं होतं त्या. अजून बरंच राहिलेले शॉपिंग. मिलनसाठी खूप भरपूर टी शर्ट घेतलेत, ट्रॅक पॅन्ट घेतल्यात आणि सामान पण खूप झालं होतं मागे, सगळं सामान सामानच आहे, त्याच्यामुळे काही शूट पण नाही करता आलं. तृषा एका हातात बॅग्स हे ते, त्याच्यामुळे काही शूट केलं, काही गोष्टी शूट नाही केल्या. मिलन चाललेले आहेत, लांबच्या ट्रिपला चाललेले आहेत, त्याच्यामुळे शॉपिंग पण जास्त आहे. अजून टाइम आहे थोडा 15 दिवस जाण्यासाठी, पण म्हटलं शॉपिंग हळूहळू करावी, एका दिवसात काय उरकत नाही. अजून भरपूर ते येतील जातील, त्यांचं त्यांचं काय लागतंय ते घेतील. आज आलो होतो शिरूरला, आपल्याला स्टँड महत्वाचं होतं पावसाळ्यामुळं, कारण मिलन गेल्यावरती मग 15 दिवसाची ट्रिप आहे, परत पावसाळ्यात चालू होणार मेन पावसाळा, मग नको परत फजिती. त्याच्यामुळे म्हटलं तुला काय लागतंय ते तू घे, पण मला स्टँड महत्वाचं होतं. बाकीच्या गोष्टी काय ऍडजस्ट होत राहतात, ऋषिकेश बाकीचे सगळे आहेतच तसे, मिलन जरी गेले तरी. तर पाणी पिलीस तू? अरे वा, गुड गर्ल. आणि तृषा खूप इतकी वैतागली आहे ना, कारण आज अख्खा दिवस आम्ही पाबळला होतो आईंच्या माहेरी, एक वर्ष श्राद्ध होतं तिकडे, तिकडे गेलेलो, स्वयंपाक पाणी जेवण खावण हे सगळ्या गोष्टी झाल्या.
मी आईचे पिले पाणी, आईचे पिले पाणी मी.
हो हो, ही बॉटल पण आईचीच आहे, आईने भरून घेतलेली सकाळी, ते सांगतेय ती. तर असं काहीच झालं, आलो तिकडनं फ्रेश झालो, घरी चहा कॉफी झाली आणि लगेच मग इकडे आलो शिरूरला. तर चला आजचा ब्लॉग आहे ना मी इथेच एंड करते. आता असेच छान छान फॅमिली ब्लॉग घेऊन भेटूयात उद्या पुढच्या ब्लॉग मध्ये. तोपर्यंत चॅनलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या, प्रेम तुम्ही देतायच आहे, अजून प्रेम द्या, लाईक करा, शेअर करा, हो बस
लाईक करा, लाईक करा, शेअर करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, करा, अजून
सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा.
बोलायला प्रेस करा,
<laughs> हा, गुड नाईट बोल ना आता.
बेल प्रेस करा. तुषा मीनांको
आपली तृषा चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलचं नाव काय?
गुड नाईट.
आपली तृषा. <laughs>
मम्मी तिकडे बघा किती नवीन आहे.
हो हो, दिसली दिसली सगळ्यांना.
नाही दिसले,
अगं माझे केस विस्कटून जातात.
नाही दिसले मम्मा.
बरं उद्या दाखवू आपण. बरं चल तू गुड नाईट बोल ना.
Good night. See you. Take care. Bye. Love you.
Bye. चल चला, रात्र झाली, आम्हाला पण घरी कधी जायला असं झालेले.
Bye.
मॉर्निंगला आहे मॅडमला school, first day of school. हो की नाही? पहिला दिवस आहे स्कूलचा, त्याची तयारी आता घरी गेल्यावरती करावी लागेल काहीशी. केलं शूट तो ब्लॉग तर करेलच, उद्याच्या ब्लॉगला जॉईन करेल तो. चला बाय.